घडी
हाव.
गणेश महाराज, हमारो गोपीचंद महाराज,
हाव नी.
तुम भजन करो बा, पण तुम्ही एक हात जोडून मारी विनंती छे.
हाव.
अब તમે બોલ્યું તો મરીજ બી આવ જાય.
हाव नी.
हा वे नहीं माती,
आहा होतो.
पण निश्चित कमीत कमी તમે हात जोडून विनंती છે मार, स्टेज सोडून मत धासो बा. ही जागा नारदेर छे, जागा भगवानेर छे, जागा सेवाभायार छे करून केरेचा.
हाव नी.
ही स्टेज सोडून धासो म्हणजे आप તમે समजसी स्टेज छुटो कत आणि स्टेज छोडच कना.
वा. हाव. हाव नी.
मग वो माध्यमे मारो मुळी छे नी.
हाव.
छेनी ढेर पण इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं, आपलं इथं नाही राहायचं.
हा
हा नुवेरो त्यांनी
आवाज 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 करो.
इथं नाही काय करायची माईक माईक माईक
हाव हाय ना वेरो.
अगं बाई, अगं बाई, इथं नाही जाय राहायचं. काय काम इथे मोबाईल येही काय काम.
जसे हा हा बा आवाज छनी कोणी ब्या.
हा
हा हा हा.
करो
भजन तो ओलकच आहे, भजन तो उयो
ओनकच भजन. तम तारी काही या एकली एकली जाव.
हो शेजारी तरी म्हटले जाऊ आय तर हम होळी सोडतानी घर
तर તમે કટાળો આરો ઉન દોઈને જ બોલાવો, હમ ચલ જાવ ઘરે.
हनु काही छे नी भैया.
हाव.
हानू काय नाराजी येतो केदो
आता मार दरेगावळे मोठो बापने उपस्थित छे. काले हमारो धनु महाराज मारो किल्लर लोरान कार्यक्रम हुयो तो
हाव
सांज आठ वाजे ती तो परभाती चार वाजता एक कतरा पण होती ती हालो कोणी.
हा हा.
आता आयोजन पब्लिक दिटो मन आवड रीती कोणी ना आप देखरो छु मंडपे एकही छे नहीं.
हाव.
अरे भजन तो ओनकच है, भजन तो उयो, भजन तो ओगाय.
हाव नी. ओनकच भजन. हाव.
तुम काय भजन कर रहे हो तुम्हार तमीनच मेळ लागरो कोणी तो पब्लिक कना समजे.
हा हा.
पब्लिक की मुंदू सांगू भजन सांभाळून हसरीच नाही काय करायची.
हमार मास्तर काका कहतो तो
हाव हाव.
सगुणाच्या आधी निर्गुणाच्या मध्ये भजन ते आधी कोणी केले,
हाव नी.
पुस्तक किंवा सगुणाने केले निर्गुणाने ऐकले.
हाव.
हनु काही छे नाही.
हा हा.
તમાર તોય બી વાતે મસ્ત મેં શેર કે જાઉં છું ચક વાતે ગુજુ પણ વાતે ખરી બોલો અને સ્ટેજ છોડો મત.
हाव. हा हा.
હા ખરે ભજન કેરો જ ભૈયા.
हाव.
ગોરો રે બોરા જાગો રે, ગોરો રે બોરા જાગો રે, ગોરો રે બોરા જાગો રે, वा मेरे भाई बाबा. सुंदर विषय તમારો.
हाव
गणेश महाराज को तिघी हा तिघी बहिणी सोबती झाल्या आणि घर भावाच्या निघाल्या.
निघाल्या. हाव तार संपके काय
हा वात खर्च काही
मा तारच जीव बुडीच चेकच तो जे जाऊच पण सुरुवात करतो तुझं
तार भारीच पिसा पर ध्यान पडा तारो.
केरो पिसा सीधे रीती आता काय बिगर पिसा आहे काय
ई उमर पिसा कमायर छे नी काई.
पण काहीच बा.
हा हा का केरो तू भिया?
हाव का रे
गोरो रे पोरान जाऊचो काही रे, गोरो रे बारीन लागो कोणी काही रे, गोरो रे सेवाभाया भोळो कोणी काही रे, गोरो रे दर्शन लिदे कोणी काही रे, गोरो रे पर्सन हुयो कोणी काही रे.
हाव नी हाव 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 नी हाव हाव का
कोणी का मग काय केरो तू? आता काजीदरावा शेख शेख गिरायक शेख खेतेर मालक छे.
छ छ छ
ये झांजरी कंतीच वदारी ती काय लावच खतेर खेत बी बियानो पेरणी सारू का लावचे मालम छे
हाव लावच लावच का लावच आणि झांजरी इंदून दच बी दच आठ दस लोकून दच ओ मारो ग्यारावो काही करच होत खातो रच ओंद्रो पाच वर्ष ताणी उंदून झांजरी वदार्दच आणि एकानी एकानी म्हण क्या काही करच काही करच मला सोयाबीन सीझन आहे झांजरी सोड then गोबाड्या समुदाय जाव म्हणजे
का द्यायचे का काय हा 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 काय हा
बदला ना
वदारीच नाही ना
पजवई देईनी आणि येई देईनी.
उभी देईनी. हाव का हाव हाव
हा काय केरो तू? कोणी काय चुकलियावर मग फेरा पडे. તમે શેકે દુજુ મग तिसरी फेरी माई जीव आहेच का ते तिचे जीव काचा जीव ही जीव आत्मा आहेच का ते ती कोणी का इंदूर शर प्रश्न उत्तर मग के जाय वाळो छू.
हाव हाव नी हाव हाव नी
पण भजन तम लाईनेती करो, भजन व्यवस्थित करो, भजन समाजन कळांताई दो तो भजनचं नसता लाखो रुपयारो वजन छे.
हाव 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 तम झगला फाडो प्यांडे फाडो कुई फाडो
संत के अमंगल वाणी नरका जाणे चुके ना.
काही फाडे पडे फाडो. हाव
व्यासपीठे पर भजन कर रहे छो, मूर्ख नालायक ये शब्द तुम स्टेजे पर वापर रहे छो.
अरे याडी भेने बेटीचं उंदून जरा समाळन बोलो, व्यवस्थितशीर बोलो. अरे तो मुकाबला करो पण ज्ञान
वजन कोण
नीचे मुकाबला करो, ज्ञानेर मुकाबला करायची आहे.
ज्ञानेवर मुकाबला करो, प्रेमेती करो, शास्त्र करो, विषय पकडन करो.
दोष उंदुरो छे नी भिया, दोष उंदुरो छे नी भिया, दोष पब्लिकेरो छे, कलंक छे.
हाव पब्लिक पब्लिक केरो मत कर घरे रोटो जायचं कोणी.
आनु काही छे नी सत्य बोलेन छे.
हाव
भजन करायला लेरो उंदूर हातेर माही छे.
छनी छ
पण हे काही जर बोलते हुए तो भजन छे नी रे. ये मारी याडीन मोक्ष मळावळो छे नी.
छनी छनी छनी
काही अमंगळवाणी बोले ती ये मारी याडीन जागा लावेवाळ छे नी भिया.
हाव हाव
कोणी संत तो पुराव दिने मग आंगड्याच को पिकलिया शेंदे कडूपणी गेले तैशा मा केले पांडुरंगा.
हाव
ज्ञान ज्ञान केरकन छेनी, ज्ञान केरकन छेनी.
काही करायची पिकन ताळी लोक करायचे खलक होता
ज्ञान
भजन के नाही नी भजन कोण बोल रो कोणी डोकरी दरगावणे मारी याडी बेटी जाते ये हुप कर दो या ना बे याडी हुप कर दो.
हाव. हाव. हाव.
एक मणक्या जर आते ती हाले दिए तो मन के दो तीन घंटा
हाव नी.
पण गाळी देतीच भजन होस काही.
अरे
करनी करो यारो कर कर के पछताए बीजो बबुल का तो हम कहां से आए.
आय. हाव.
कलम बंबोईर छिंदू आंबा कनास मळे वाळो छीचा कारण भजन केलो छ आसो करे हजारे माय काम मरण रे.
हाव. छेनी छेनी.
आसो करे हजारे माय काम मरण रे. आसो करे जगेर माय काम मरण लार.
रे चाय तारो नाम.
हा नाम कर जाओ नाम हा आगे चलत है गोली पीछे आवाला गोपीचंद महाराज सुंदर पॉइंट को सेवाभाया शंकरेरो अवतार ठरो पण सेवाभाया शंकरेरो अवतार काचा भाग करनाती
नाम कर जाओ. होत है आवाज. हाव. हाव नी. कना टिकाचा.
हाचवाच नसत मेन जमी होतो मुख्य जाऊन सू मग पण आप कोणी केलं मग તમાર दोईर मुंडे त्यांगड्या सांभळे आवडो છું आणि તમે दोईर ना आहे तो मग शेवटेर फेरी माई मन हुबर काढतो मग केतू છું તમે.
हाव. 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 हाव नी. हाव.
हा आचो कर आचो वच वच तारो चाले वो तरी लोक लसतारो नाम काय तरी कर रे वसो काम आचो कर जगरे माय काम मुकाबला वाळेर काय हाल वेरेची मन मालम छे.
हम्म. हाव.
अब તમે માલમ છે ન માલમ છે કો वाते काही काही युट्यूब पर जाओ मार सोबत भिका महाराज वेतो के ना
हाव नी. हाव. बोर बोरखेडी. हा कडप देवेन कडप देवेन.
हा कडप देवेन वेतो. ए बाबा युट्यूब वाळा
हाव.
ये वाते घाल मत हा, ई बंद करणार दर्शक युट्यूब.
हाव नी. हाव.
मार सोबत भिका महाराज वेतो भिया चव्हाण भिया कत कडप देवेन मोठ बाप दाब दाबन शिजाबर मारे शिवाबाहेर सोकन स्टेजअप केरो છું.
हाव रे. हाव. हाव. हाव नी.
हो लोक एकना चेतगेनी कतरा को मारी अंदाजो छे नी.
हाव. हाव नी.
तम भजन ज्ञानेर करो ज्ञानेती पटाव समाजेन ज्ञान दो मकोनी करो तम संवाद करो तम निश्चित मुकाबला करो हा तम लढो पण ज्ञानेती लढो.
हाव नी. हाव. करो. करो. लढो. हाव.
ये मारी याडी भजन सांभळेन बेटी छे.
हाव.
एक एक माथा फोडो.
हा एवढी मारी याडी नावडरी ती कोणी यात्री बेटी वेरी ती आणि उंदूर माही तम अमंगळवाणी शब्द वापरो छो.
हाव नी. हाव. हाव.
अरे
अरे अरे अरे
ये याडी काही आतरी सोपा याडी छेईचा.
कारण ये चालू विषय पर हमार विष्णू राठोड रेणारो राहणार सुकापूर तांडा एरे सामती एकावन्न रुपया वडी भास्कर राठोड बोलारोज पण कोई जायन भी तयार छे.
हा मग जाऊन रे बापू मन काय करायचे बिया खूप पिसा दे मेलो शिवा भाया मन.
मन मन करतो ना.
मग काय केरो तू बिया शिवा भाया मन खूप पिसा देरोज का देरोज वर कारणच मग महाराज येऊन धारदासन पिसा लावलो महाराज मुली छेईचा.
का हाव दे मेलो हाव हा हा कुदच हाव हाव नी
मन शिवा भाया कुठंच मालम छ. आज मार काका मास्तर छ. आज कोई कर्मचारी वियाजी इंदून जना तीस जण पगार इंदून ड्युटी करू लागे जण इंदून इंदू खाते पर भारत सरकार पिसा नाकच.
हाव हाव
हो इंदून पासबुक लागे इंदून एटीएम लागे इंदून आधार कार्ड लागे.
हाव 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 नी
पण मारो भगवान सेवा भाया मन केदिनो बेटा विनोद जते भी तू उभर जाईस होत पिसा कोण एटीएम लागे नी कोण आधार कार्ड लागे नी कोण बँक बँक पासबुक लागे नी.
हाव हाव नी लागे नी हा हा
ए महाराज अरे वो पिसा सारू कोण धासरो अरे बारकी हाईट रोज ते दिकाणो करून उडी जारो रे.
हा हा कणी हनु छेचा धासो मत मायबाप समाजे रिठमना छे आणि समाजे मानो धासादोडी करो मत.
हा हा हाव हाव नी हाव हाव नी हाव
अरे शिवाभाया भजन किदो परशुराम बापू भजन किदो साधू दिटो
हाव हाव
संत दिटो बडे बडे सरदारे मारे सेवा भाया दी मोटो शेनी धरती रे बेटा धरती रे बेटा दुनिया रे बेटा. असो भगवान देखेन मोळो कोणी लागो कोणी असो भगवान देखेन मोळो कोणी गान छिले रे भैया वो वाते हमारे ध्यानेर में छेचा का केरो छु वाते हमारी शिवाभाया जना को जन छोमीनार झडी चाली जना देख रहा आपा एकदम याडी बेटान छोडन चली जाए.
हाव हाव नी देखेन मळो कोणी हाव नी हाव का वाते हमारी जना को देख रहा पा बकळ जागे को
ये वाते कतरा लोग आळा घाले मोठ बाप.
बकळ जागे को हायनू आई को देख रहा
शिवाभाया जना को देख रहा आपा एकदम याडी बेटान छोडन चली जाए.
खूप जागे को
तुम कतरीक जागा आळा घाले वाते शिवाभाया को देख रहा आपा एकदम बाप बेटा ना तो भुला जाए.
कोणी घाले देख रहा पा बकळ जाग भुला को साटाम दाब दाबान बेट बेटा बापे मार रे छेनी
केरकन से ना तो शिवाभाया जना को देख रहा आपा
रुपया तेरा चणा चणा मळिया करण को अब एक रुपया लेता है अग्रवाले रात जाओ नहीं तुम
पाच रुपये
मुंडे झपकारो
शिवाभाया जना को देख रहा आपा एक दिन रुपया कठोर पाणी वग जाए.
देख रहा पा वो कोणी पाणी
छो मिनार झडी चाली जन शिवाभाया वाते को
हाव
चव्हाण बिया सगळे पाणी फिल्टर का आपल्या काजीरा तांडे
आता नवी आप आंगे
ए थांब रे सगळे सनी गोरमाटी निश्चित रेंज आहे.
रेंज
वाते हमारी सन फायदो कोरी कोर लेल दे वाते हमारीच फायदो कोरी कोर लेल दे कोणी काले रेस कोरी कोरे ना हमारी वाते कोर लीधो फायदो
लेल दे हमारी फायदो कोरी कोरी हाव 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 नी
हमारी वाते कोर फायदो।
बंजारा आप तरी माते वात आहे तो
एवढी घुसाळना केव छो शास्त्र चार वेदन अठार पुराण.
समाजे सारू बोल बोलन बोल बोलन वर दररोज दीदी किलो वजन कमी आहे रोज समाजे सर.
हा बरे.
कालेन कडप दे बांगर कोणी केलतो तो ना महाराज तुम्हाला एक गाडी देऊन टाकतो का लागो प्रचारला मी प्रचारान गाडी देतो तुका लागतो ना.
ए भिया अरे गल्ली ती दिल्ली ताई लोक मिठेदा खारेच बामणमळ्या माते ती खारेच गोरी गोर घोळ घाल दिने एवढी.
हाव हाव अरे झाले नी.
वाच गणेश महाराज छो शास्त्र चार वेद अठार पुराण भांड गोपीचंद महाराज.
हाव
वाच गोपीचंद महाराज एक पुस्तक भांड गणेश महाराज.
अरे असं कळो कोणी भडा.
सार रात पकडला काही नाही सापडला.
हाव हाव नी भूलगे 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 हाव कनाती हाव
हा शे वाते भुलगे चकवाते भुलगे हम भुले कनाती कारण भजन केलोच हमारी वाते गोरली हमारी वाते गोरली ए बामण भैया माझे काय हम दोघे साधा नोकरी करे हमार भोरे भाटा. हो एखादी छोर आपण औंढा तालुका क्लास वन छे
क्लास वन
नी मास्तर का एखादी छोरा बीडीओच गोरमाटी रो औंढा तालुका माई
छे चाले
बीडीओ छे नी पण सेम जास्त पिवाळो छ
आत्रा निश्चित छ
आतरी વાત છે.
घणे आडळे આપણે हा
बीडीओ भलाई नव्हे कुणशी कुणशी मार्गेन छ पण छ छ
पण पिवाळो वाघ
पिवाळो
वाघ
छनी हाव हाव
छ. ए बिया बामण मातेती मातेती कार्यक्रम करली दे का केरो चु दी हजार वीस मै लॉकडाऊन लागो मोदी सरकार का केरो चु कोर कोर.
हाव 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 अरे
अरे संघटना वेगी मराठारो राजकारण बौद्ध समाजेरो स्वाभिमान आ
मराठारो राजकारण स्वाभिमान हाव बंजारारो इनाकारण हाव
कोणी बिया मुस्लिमेरो एकीकरण बौद्ध समाजेरो स्वाभिमान मराठारो राजकारण गोरमाटीरो हिनाकारण.
एकीकरण हाव हाव इनाकारण
कारण
लढे कशेन बिया गलेंडी तर काजीदरा तांडेर माई
इनाकारण
एन कानाई छे मात्राई छे પછી एन काना बी छे मात्रा बी छे तम लढो पण एन कानाई छे एन मात्राई छे.
हाव काय तम लढो हान मात्र इच्छा हाव
हा नसता सार रात पकडला काही नाही हानू न वेई छे.
सापडला हाव
तम निश्चित भजन करो दोई लढ रे जो पण संवाद वेई छे.
हाव
हा ये माय अमंगळवाणी नाही छे आणि भजने तू भजन टू भजन आई छे पॉइंट टू पॉइंट भजन आई छे समाजन भजन करी छे ज्ञान तम शिकारे छो पण शिकाव पण स्टेप बाय स्टेप शिकाव नसता एकही रुपया दे दो कोणी आता मग एक कार्यक्रम मार भाव की रोज काही जर अमंगळवाणी बोलते बी गलत सलत जर बोलते बी नी एकही रुपया दे देवाळो छे.
हाव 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 कळीचा हाव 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 नी हमार बरोबर तम भी नील
मरे
मरे
हम नील तो तम भी नील.
हा
मरे तेल कत्ती भरवो गाडीत तेल कत्ती भर तम काय घोळ की दे.
कोण जुबिये तू देखे.
लुटेरे छेचा आणि તમે ભજન जर करेल बी हा हानु अमंगळवाणी ती भजन करो मत भजन करे पण मारला राव.
हा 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 તમે મુકાબલા जर करेल बी आते ती तो विनोद महाराज राव आणि वे तो पण मुकाबला.
हा हा समाज संस्कृती बद्दल मुकाबला करो.
તમે नाश्ता होतो हमेन काय नाश्ता ही नाही काय तो आज बेस रे.
हा हा
ए थांब रे,
नाचे वाटच मत कचवा.
तू थांब नी बिया.
वा रे वा.
हा युट्यूब चालू ग बेस
मग हा तो महाराज राव.
कोणी का તમે मुकाबला करेल मारला राव. संस्कृती मुकाबला करो, समाज मुकाबला करो.
हा करो.
हा काहीतरी शिकाव.
हा शिकाओ.
ये जो बात वेदों में नहीं, ए
जो बात वेदों में नहीं फेक, वेदों में नहीं.
पुराण लार फेक, जो बात तो शास्त्र अठारह पुराण में नहीं, वो बात ये याडी मातेर माहिर.
हाँ वो भोले आबई छे आबई भी आबई वो मार मोट्याडी माध्यम से उ बेटी जे और माध्यम राईट वाच आबई वाच और माध्यम.
हा
अबे इथे फोडून तू
जो बात वेदों में नहीं, जो शास्त्र अठारह पुराण में नहीं, हाव वात या गोरमाटी याडी मातेर माहिर.
हाव हाव वाच हाव नी.
यार कोई किदे उल्लंघन,
हा हा
यार किदे कोई उघड कतराक जण अंधारे रे वाळत होतम, कतराक जण या समाजाने अंधारे रे कार्य वाळत होतम.
कोणी किदे हाव हाव
हानू तो दस कार्यक्रम किदे तरी मुकाबला रो अंत वेनी.
वेनी वेनी.
जवान भी आते त्या मुकाबला कराव, पण मुकाबला रो निश्चित अंत व्हायचे आहे.
हाव वेचे आज तो नक्कीच वेळ आलो का
आज मुकाबला रो अंत करायचे आहे तम.
वरे वरेशिवाय हम दोन भाईचा काजी जरा थोडे वाळ छे नी.
लाव काने आतरी लकडी शेरे हाते
हा मुकाबला करो, पण मुकाबला रो अंत व्हायचे आहे.
फक्त झिल्यान सोडून झिल करीन सोड.
कोणी कोणी मत सुचवा मग पूछत वाळो છું.
खरं भजन केलं बिया.
हाव
आसो वेदो बंजारा रो आसो वेदो बंजारा रो हिरा चव्हाण छोरा गोरू रो
असो वेतो बंजारा रो हीरा मत चव्हाण छोरा
हमें मालूम थी नहीं काय
गोरो रो बंजारा.
काय करा ना
राठोड माठोड येते कत छ पवार जाधव
छ राठोड बी छ छ छ
सवारात देखलं मी होळी.
आडे आडे
छ छ आडे बी छ.
सगळे छ.
हा सम्राट राज घर दिलीप राज घर आजो मागो बंजारा हिरा जवान छोरा.
हा सम्राजू राज घरेरो
दिल्ली पर राज्य करो.
आम्हाला गोपीचंद महाराज हमारो करतो साटा काटे हो साटा काटे हो फाटा फोडे हो वावडी खोदे हो कोणी रे
हा गोरमाटी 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 गोरमाटी. वो एक मार बाई यारी आज जल्दी आ दो, जल्दी आ दो, जल्दी आ.
हमरे ए बिया
अरे होटो चले जाय नहीं रो एवढा होती घण गरज. हा हा देख
नारायण शामराव राठोड ई भिया संती एकवीस रुपया दिली आहे संती शोभा बाहेर आशीर्वाद
चव्हाणेर भजने बदल राठोड दिनोच पण चव्हाणेर कोणी आरी हिरस
आवच भिया हुयो युद दिले
शाबास शाबास वा भाई वा वा.
सोमेश्वर तो रे वीरा जितो दिल्ली अजमेर किल्ला
ऊ छोरा हाव हावनी
कोणी हा वो गोरमाटीरो छोरा जेर नाम पृथ्वीराज जेर नाम ऐसी जननी जन्मरे माता एक भक्त दाता सूर
हावनी पृथ्वीराज नी तो वाज बेरी मैया मत गमा मखणारो नूर मांग्या मांग धर्मणी याडी मांगी
मागिया बेटा धर्मयाडी मागी हा पुतळ्याडी मागी बापरो बापराव मेघा चव्हाण मार भाऊ की समती
एकावन्न
विश्वनाथ बापूराव चव्हाण हा ये दोही भाई संती मार भाऊ की संती एकावन्न एकावन्न रुपया देणे या इंदून शिवा बाहेर आशीर्वाद.
हे दोई भाई सांग बसो गो बसो गो बसो गो भाव की बस हाव
कार्यक्रम सुरुवात भिया ए भिया ये गोरमाटीनो छोरारण याडी मागी जे पृथ्वीराजेर याडी नाम रे कपुरी देवी पृथ्वीराजेर याडी नाम रे कपुरी देवी बाप रो सोमेश्वर दिल्ली अजमेर जना जितन ताई लाय भिया दिल्ली अजमेर किल्ला जितन ताई लाय रे हा दने ती दन भिदगे पृथ्वीराजेरो बाप मरगो पृथ्वीराजेरो पृथ्वीराजेर बाप मरन याडी कपुरी देवी बोल रही पृथ्वीराजेन दूध पिलो लागाचा बेटा दूध पिलो लागाचा बेटा याडी कपुरी देवी बसारी पृथ्वीराजेन गादी बदल पृथ्वीराज याडी छोडो रे नाराजी ती जाण बेस गोच बदल
मांगी नी हावा याडी नाम हावा हाव रे हावा हावा मरगो बाप मरगो वा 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 भाई वा.
संत पुराव दिने ऐसी जननी जन्म दे माता एक भक्त दाता सूर
हा नाही नहीं तो वांज भली मैया मत गमा मखणारो नूर.
मांग्या मांग कलियुगेर माई बेटा पण एकच मांग
एकच मांग मन भजन्या मांगच मत.
का
जिलकरी मांगला काही नाही, जिलकरी मांगला तो काही फरक पडेल, पण भजन्या मांग मत पगू पडू.
हा
सारी धिंगाणो करना के भजन्या है समाज.
या
आओ
वेगो काय
टाइम योग काही वेगो काही
हा
हाव हाव नी
हा जर यारी कपुरी देवी दुधेर गिलास हातेर माई लीधी बिया आणि पृथ्वीराजन फलारी दोयर लढा हाकी माहिती अश्रुधार चालरी पृथ्वीराज ए बेटा
लीधी लीधी पी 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 लागो.
अरे दादा
हा सुरेखा रमेश जाधव याडी समिती एकवीस रुपया दिनी सेवा भावन हजार आते तर तार जाधव बी छ छ छ
हा कपुरी देवी लागी रोयला लाल लाल गिलास लेन जारी पृथ्वीराजन बदला पृथ्वीराज बोला पृथ्वीराज बोला जन पृथ्वीराज बाप मरो पृथ्वीराज बाप मरो जन पृथ्वीराज वय कतरी व्यक्ती थांब रे मग एखादी येते मार चव्हाण भेवून विचारत नाही पृथ्वीराज वय काय रे बा.
वा हाव बाप मरो हाव ग्यारह वर्ष हाव नी हाव हाव नी
हा अग्यार वर्ष रो पृथ्वीराज वय ग्यार वर्ष में पृथ्वीराज बाप मरगो गादी पर बसा रे जन पृथ्वीराज याडीन को या हा पृथ्वीराज बोलो याडीन जते ताणी बापेर बदला लू कोणी लागो होते ताणी बेसू कोणी गादी पर भेना.
ग्यारह वर्ष हाव या जते ताणी वा वा
पृथ्वीराज याडी कपुरी देवीन केरो या तू मन दूध बी घ्यायची
या तू दूध पिक्याची गादी बेस घ्यायची हाव
तू मन गादी बसारायची या जो मार बाप मारोचा
ओरो बदलो लिहून जना दुधेरो प्याला पिऊन लागो
होते ताणी पृथ्वीराज दूधच पिऊ कोणी दूधच पिऊ
कोणी पृथ्वीराज कच ई पृथ्वीराज कच या या जते ताणी मग मार बापेरो कब
हा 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 वा वा
बापरे ती
ओरे पेक्षा जास्त धापण पिऊ कोणी होते ताणी घरच कोणी येऊ करत
हा बापेन अग्नी लगा रे भी आता पिपिन लगा रे सा
ओ पृथ्वीराज मन ये पृथ्वीराज बदल कतरास कतच
कतच हमारो नातो कतच हमार मर्यादा भूल गए हम जुनी बातें जुनं ते सोनं.
वेगो टाइम हात पकडून भूल गे हवा हाव
हा ही मारी आणि गिदेर माई गिदेर माई गाई गिदेर माई मालम सदो चिली लोक सदो चिली लोक
काही काही काही
आपणे कनापेक्षा आंगांग આપણો कार्यक्रम समाप्त करता.
हा. हाव ने.
कोणी कर
हाव.
आणू लागे
वा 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 वा.
सेवक तुन आणू लागे. पोरा जोडे वेळा काही लागी रे. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.